Morning guys, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल आणि ठीकच राहायचं. तर बघा आता काका पा चालल्यात फुलं काढायला. तर बघूया आता कुठल्या कुठल्या कलरची काका फुलं आणतात आणि तुम्हाला दाखवते. इथं बघा, असं वाटतंय की कापसाचं झाड आहे, ते तुम्हाला दाखवते. चला, हे बघा, असं कोणच म्हणणार नाही. हे बघा, जसं काय कापूस लागलाय. हे बघा कसं भरलंय बघा झाड सगळं सगळं एक एक जेवढे पानं आहेत ना तेवढ्या पानांना सगळी फुलंच फुलं आहेत. ती पानं कमी आणि फुलं जादा. असं वाटायला लागलंय कापसाचंच झाड आहे. <laughs> किती फुलं लागल्यात बघा. असं सीझन असला ना भरपूर ह्या झाडाला फुलं लागतात आणि दिसायला पण सुंदर दिसतंय. हे बघा किती छान दिसतंय. आणि हे कसं आहे, पावसाळ्यात कांडी येते ह्या झाडाची, त्यामुळे पावसाळ्यात तुम्ही पण असं आजूबाजूला कुठं असली तर लावू शकता. आणि पूजेला आपल्याला फुलं काही कमी पडत नाहीत मग. आणि दारात सुद्धा फुलं, झाड फुलां भरलेलं असलं ना दार सुद्धा म्हणजे अंगण पण छान दिसतं. तर हे बघा किती लागले ते बघा. हे बघा, असं वाटतच नाही की हे एक झाड आहे, पण हे एकच झाड आहे, एवढं मोठं एकच झाड आहे. हे बघा पूर्ण भरलंय. तर हे बघा तुळशीला पण चार तीन प्रकारचे फुलं लावलेत काकांनी. पिंक, गुलाबी आहे, लाल आहे आणि सफेद पांढरे. रातराणीचे सगळे त्याच्या आदर इथं पण होत्या आणि तिथं समोर पण होत्या. हे बघा इथं आहे बघा, घ्या रातराणीचं. खालच्या फुलांना तुडवायचं नाही खालच्या. तर हे बघा किती फुलांचे कलर आहेत, अजून भरपूर आहे. ते पिवळा आहे, वर आहेत, वर पिवळा, लव्हेंडर आणि हे नवीन आहे बघा, तुम्हाला दाखवलं ना हे वालं फुल. आता दोन फुलं लागले आहेत बघा कमळसारखे व्हाईट. हे बघा या साईडला लागले ते बघा. हे बघा कोपऱ्याला दिसत असेल तुम्हाला. हे आहे अनंतचं झाड आणि त्याला अशी कमळचं म्हणजे डिझाईन असते ना कमळच्या फुलाची, तशी ती डिझाईन दिसते सफेद. हे बघा तर एकाच फांदीला ना किती फुलं लागले तुम्हाला दाखवते. हे बघा ही एकच फांदी आहे एवढी. तर बघा इथंच मला वाटतं शंभरभर फुलं असतील. हे बघा किती भरल्यात. हे बघा एकाच फांदीला शंभरभर फुलं आहेत, तर मग पूर्ण झाडात किती असतील, एक पाचशेभर फुलं लागल्यात. एवढं म्हणजे मस्त झाड आहे, छान आहे. आणि हे बघा अनंत पण फुल चांगलं असतं अनंतचं झाडाचं, हे बघा कमळसारखं. पण हे पण तुम्ही आणून लावू शकता. हे मी नर्सरीतनं आणलेलं आहे. हे बघा आता कळ्यान भरले, हे सीझन असतं ह्या वेळेत एप्रिलमध्ये ना सगळ्या कळ्या आहे बघा, मोठ्या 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 कळ्या झाल्यात सगळ्या. जेवढं झाड आहे आणि जेवढ्या फांद्या आहेत तेवढ्यांना कळ्या असतात. हे बघा, हे बघा आता हे उमलेल उद्या परवा दिवशी. आता रोज एक रोज एक रोज एक फुल, एक दोन एक दोन, आणि एक एक दिवशी काय होतंय अचानकच पाच सहा पाच सहा फुलं, म्हणजे झाड पूर्ण बुकेसारखं दिसतंय. एवढं म्हणजे सुंदर हे फुल पण आहे दिसायला, सुगंध पण तसाच आहे आणि झाड पण तसंच आहे एकदम. म्हणजे जसं फुल देत आहे ना झाड, तसंच त्याचा आकार, फुलांचा, पानांचा, पान बघा किती छान आहे आणि हिरवंगार आहे एकदम. लिंबूची पानं असतात ना तसं आहे, पण फुलं एकदम छान असतात. अगरबत्ती लावल्यासारखं का नाही, कळ्या उमलायला लागले की फुलांचा वास येतोय मस्त सुगंध. असं मला फुलं लय आवडतात, त्यामुळं मला कसं होतंय फुलं नसली ना तर अजिबात आवडत नाही. झाडं झाडं पाहिजे दारात, आणि झाडं असून फुलांची पण वेगवेगळ्या कलरची, सुगंधित बिगर सुगंधित पण असले तरी चालतात, पण फुलांची झाडं पाहिजेत. तर टेरेसवर पण एवढं लावल्यात ना मी, पण आता त्यातलं तुम्हाला वरच्यावर बघायला मिळते. ते लव्हेंडर कलर आहे, पिवळा कलर आहे, आपलं चिनी गुलाब आहे, गुलाबची फुलाची झाडं आहेत. तुम्हाला वर दाखवून आणते, चला वर जाऊन दाखवते. आता कुठले कुठले सकाळ सकाळ झाले ते. नंतर उन्हात काय होतंय, उन्हात ना कोमेज होऊन जातात गरमीमुळं. हे बघा शेवंती पण, हे बघा किती छान आल्या. असं वरच्यावर मला अशी फुलं, आपल्याला झाडं म्हणजे कसं असतंय आपल्या जीवनात एक औषधाचं काम करतं. मेन म्हणजे कसं होतंय, निरोगी आणि सुंदर जर जगायचं असलं ना, निरोगी आणि सुंदर, तर आपल्याला झाडं लावणं जरुरी आहे. झाड लावलं तर झाड आपल्याला काय, एक आपण झाड लावलं ना तर ती आपल्याला एवढी खुशी देत असते ना. ती जुन्या कळ्या पण अशा ह्यातच टाकायच्या, मातीत खत बनवून जातो त्याचा. हे बघा पाणी एवढं भरून ठेवलं, हे एक भरून ठेवलं ड्रम, एवढं उन्हाळ्याच्या दिवसात जास्त लागतंय. आणि हे बघा शेवंती चांगली फुलले आता. हे बघा चिनी गुलाबची हे बघा फुलं, पिवळा फूल आहे, गुलाबी आहे. हे बघा हे अबोली आहे, म्हणजे एकाच ह्यात ना किती कांड्या आहेत बघा. हे अबोली तीन चार कलरची एकाच तेवढ्याशा छोट्याशा कुंडीत आहे. हे बघा हे काय आहे बघा, हे अननस लावले तर लागू झाले, बघूया आता आल्यानंतर तुम्हाला दिसेलच. हे बघा हे बघा लव्हेंडर फूल किती छान आले बघा. हे याला सुगंध नाही आहे, पण हे टेरेस गार्डनला ना आणि च आणि जरा चांगलं सुंदर बनवतं आहे, त्यामुळे हे पण फुलाची झाडं चांगले आहेत. चला आता दाखवतो मला अजून. हे गुलाबचे आत्ता नवीन पालवी फुटल्या बघा हे सगळी, आता कळ्यानं भरील सगळं. आणि आता तुम्हाला हे बघा, हे तवेचिनी गुलाब आहे. हे बघा पिवळा गुलाबी. आज अबोली आलं नाही, काल अबोली आलतं आणि अबोली आता तिथं आलेलं आहे तेवढं तिकडं त्या साईडला. हे बघा मोगरा, मोगऱ्याला पण वरच्यावर फुलं लागतात. हे हे ते एक शेवंती आणि हे तुम्ही बघितलेलंच आहे. हे बघा आज गुलाबला किती फुलं लागल्यात बघा. हे बघा, हे बघा नवीन पालवी फुटली, नवीन कळ्या थोड्या छोट्या आहेत त्या, पण सात आठ फुलं लागल्यात बघा. आता कळ्या लागल्यात सगळ्या झाडांना. हे बघा इथं पिवळं बघा, छोटं रोप राहिलं तरी छोट्याला पण फुल लागतंय. आणि हे रताळ्याचं वेल, हे बघा हे रताळ्याचं वेल आहे. आता बघूया आता येत्यात कसे येत्यात काय येत्यात. ही पिवळी शेवंती, हे बघा ही पिवळी शेवंती. आणि हे गुलाबला पण हे बघा आता कळ्या लागल्या ते, मोठ्या मोठ्या कळ्या व्हायला लागल्यात आता. सारखं चालू असते. विहान सिया विहान सिया आली का नाही ते दोघंच पाणी घालतात झाडाला. आई मी पाणी घालू का, आई मी पाणी घालू का. हे बघा हे पेरूचं रोप लावलं होतं तर किती चांगलं आलं आहे बघा. आता आपलं एक केळीचं पण लावणार आहे मी आणून तिकडनं शेतात ना, एक छोटंसं आपलं शेतातलं भारी वाटतंय टेरेसवर पण फळांची पण झाडं. आणि हे तुम्ही नारळाचं तर बघितलेच. हे बघा छोटे छोटे लागायला लागलेत आता. हे बघा असं मला झाडं आणि गुलाबी पिंक गुलाबी दाखवते तुम्हाला. हे बघा जास्वंती, हे बघा किती छान आहे. हे बघा मला जास्त फुलाचं दाखवलं बघा मी, जास्त फुलं आलेलं. हे बघा तीच आहे हे कांडी, हे शेतात लावायसाठी मी लावून ठेवलेले आहे. आता शेतात गेल्यावर लावायचं, पण जून महिन्यात लावणार आहे, आता लावत नाही. आणि हे बघा निशिगंध पण वर टेरेसवर वाळून चाललं होतं, जास्त जुनी झालती ना माती, ते काढून ही गड्डा आहे असा पिशवीत भरून ठेवला, तिथं थोडं ठेवलं आहे टेरेसवर. आणि हे एवढे सारे फुटून आले बघा हे रोपं. हे बघा हे सगळे गड्डा आहेत आपले, कंद असतात ना त्या ह्याची आळूची तसे कंद असतात. हे बघा किती फुटल्यात बघा निशिगंध. आता हे पण शेतात लावायचं, म्हणजे सगळ्या झाडं इथं जी झाडं आहेत ना ती सगळी झाडं मी शेतात पण लावणार आहे. तिथं गेल्यावर तिथं पण फुलं वेगवेगळ्या कलरची दिसली पाहिजे. तर चला आता काकांना जायचं आहे, उशीर झाला आहे. हे बघा वाट बघत बसल्यात.
Sir good afternoon guys. आता वाजले किती वाजले बघा, तुम्हाला सांगते आता. मला मी अंदाज लावला तीन नाही दीड वाजल्या. आणि आत्ता येऊन सगळे मीटर बदलून गेल्यात, लाईट लाईटचं मीटर सगळ्यांची इथं आमच्या इथं. तर मीटर बदलून गेलेत आणि आता बघूया काय तसं नॉर्मल आहे म्हणून सांगितले त्यांनी की लई दिवस झाला तर बदलायला लागते म्हणून झाल्यामुळं बदलल्यात. हां हो हो. अगं हे काय करा का, हे काय चाललंय यांचा? हां अरे देवा, हे काय म्हणायचं? हे बघा गाईज, बघा हे बघा हे बघा, हे सियान आणि व्यान बघा, हे बघा घर घर बघा कसं केलं, किती स्वच्छ ठेवलं होतं.
पसारा बघा किती.
हे बघा काम किती लावलंय. आणि हे बघा त्यांनी कसं घर केलंय, हे त्यांचं घर बनवलंय. आणि असा आगाऊपण चालू म्हणून भात बंद केला. धर इधर इधर, चला आता मी कढी करते. इधर ठेव तिकडं, कढी करते. ते ठेवलं का पार्सल? तर मीटर बदलून आत्ताच गेल्या, अजून इथंच आहेत, थांबल्या तिथं झाडात सावलीला. आणि इथं सगळं इथला एरियाचं मीटर बदललं ना आपलं आमच्या आजूबाजूचं. तर म्हणलं कशाचं आहे काय काळजी मग <laughs> करायसारखं नाही ना, तर नाही म्हणले ते जुनं जास्त दिवस गेलं की मग बदलायला लागते. तर चला आता दीदीचा भात पण झाला आणि मी आता कढी करते. हे बघा भांडी पण झाली, किती पसारा पडला होता सकाळपासून. आता भांडी भांडी झाली, दीड वाजले. आता कढी करते, म्हणजे कढी भात मस्तपैकी खायला येतोय. चला हे बघा आत्ता गाड्यांचा आवाज आला असेल तुम्हाला. आत्ता झाले, आत्ता गेले माणसं. म्हणजे मला कसं झालं, म्हणलं कोण आहे काय आपल्याला काय जास्त माहीत नसतंय. आणि आपण एवढं म्हणजे बघतोय की कसं एकटं असल्यानंतर, म्हणजे एकटं असू द्या या घरात, दुपारचं कोण नसतंय, शांत वातावरण, कामं असतात, कामं झाली की निवांत आराम करायचा असतोय. आणि त्यावेळेतच लाईट चेक करणारे, बिल बिल लाईट बिल पाणी बिल देणारे आले, म्हणजे दुपारचं एकदम माणूस काळजी करून उठतं ना की कोण आला अचानक. तर त्यांनी म्हटलं काय नाही काळजी करायसारखं, काय टेन्शन नाही आहे, आम्ही फक्त मीटर ब बदलतो आणि जातो. तर मीटर बदललं आणि त्यांनी दहा मिनटात तर बदललं पण आणि गेले पण. तर सगळ्यांच्यात दहा दहा मिनटं लागले मीटर बदलायला. आणि आता इथलं आमच्या इकडचं सगळं सगळ्यांचं झालं आता पाठीमागं आणि पुढची बाजू इकडची कुठली कुठल्या इथं आता जेवायची सुट्टी झाल्यामुळे ते पण मा आमच्या इथलं केलं आणि गेले. तर चला.